जय महाराष्ट्र मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसैनिकांसाठी, ठाकरेंसाठी एक महत्त्वाची आणि आनंददायक बातमी. शिवसैनिकांनी उधळला गुलाल. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही जर ठाकरेंचे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक असाल, मुंबईतील मराठी माणूस असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय महाराष्ट्र आणि मी शिवसेना समर्थक लिहायला विसरू नका. तर आपण सविस्तर नेमकं काय झालंय आणि शिवसेनेचा झेंडा नेमका कुठे फडकला आहे ते सविस्तर बघूया. गेल्या 2 दिवसापासून मीडियामध्ये शिवसेनेचं जे बेस्टची निवडणूक झाली त्याचीच चर्चा होती. त्यामध्ये शिवसेनेला ठाकरे बंधूंना अपयश जरी मिळालं असलं तरी सर्वात मोठी आणि बेस्टपेक्षा मोठी झालेली अशी निवडणूक ज्यामध्ये ठाकरेंना पैकीच्या पैकी जागा मिळाल्या होत्या, ती बातमी मात्र कुठेच दिसत नाही. ती बातमी आपण आपल्या या चॅनलवर बघूया, जी शिवसैनिकांना मनसैनिकांना जी काही आनंदाची बातमी आहे ते आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शिंदे गटाच्या, भाजपाच्या, विशेषतः प्रवीण दरेकर लाड तसेच एकनाथ शिंदे यांच्या जो काही पोटात दुखायला लागला आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. जो पतपेढीतला अपयशाचा पाढा ते नेहमीच रोज वाचून दाखवत होते, परंतु ठाकरेंनी असा काही मोठा विजय मिळवला आहे तो म्हणजे मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीवर स्थानीय लोकाधिकार समिती, ठाकरेंची एक अंगीकृत संघटना म्हणजे स्थानीय लोकाधिकार समितीने 15 पैकी 11 जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे आणि समोर असलेले भाजपाचे शिंदे गटाचे सगळे उमेदवार पराभूत झालेले आहेत. त्यामुळे शिंदेगट आणि भाजपाने कितीही बेस्ट निवडणुकीच्या बातम्या पसरवल्या तरी खरा आणि मोठा विजय हा मात्र ठाकरेंनी मिळवला आहे. ठाकरेंच्या मुंबई पोर्ट ट्रस्ट हा मोठा विजय म्हणजेच, कारण बेस्टमध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये 10 ते 12 हजारच मतदार होते, परंतु जी शिवसेनेने जागा जिंकल्या मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढी तेथे 25,000पेक्षा जास्त मतदान होतं आणि तेथे स्थानीय लोकाधिकार समिती म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिलेदारांनी आपल्या मोठ्या जागा जिंकून तेथे आपला विजय प्रस्थापित केलेला आहे. त्यामुळे शिवसैनिकांना आणि त्या शिलेदारांचं उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलवून कौतुक केलं होतं. त्यामुळे भाजपाने शिंदे गटाने मुंबईत कितीही उड्या मारल्या तरी ठाकरेंशिवाय मुंबईला महाराष्ट्राला पर्याय नाही आणि दोन्ही ठाकरे बंधूंसमोर भाजपा शिंदे गटाचे उमेदवार सोसायटीचे अध्यक्षसुद्धा होऊ शकणार नाही अशी स्थिती आहे. परंतु मीडियामध्ये या एका झालेल्या विजयाने भाजपा हुरळून गेली आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा भाजपाचा विजय न होता शशांक राव यांचा विजय झाला होता.
परंतु मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीवर ठाकरेंच्या शिलेदारांनी भगवा फडकवल्यामुळे त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये त्यांचे अभिनंदन करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.